नॅशनल सायन्स डे अर्थात राष्ट्रीय विज्ञान दिन. आपण हा जो दिवस आहे हा दिवस अ, व्यंकटरमण यांचा जो आविष्कार होता रमन इफेक्ट हा की जो अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे शहाऐंशी साली घडलेला होता, त्याचं स्मरण करण्यासाठी हा आजचा दिवस असतो. आणि आजच्या दिवसात संपूर्ण भारतामध्ये हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. वेगवेगळ्या शाळांमध्ये वेगवेगळे प्रोजेक्ट्स दाखवून किंवा वेगवेगळ्या प्रोजेक्टचे प्रदर्शन करून हा दिवस साजरा केला जातो. आत्ता आपण Jesus Christ English Medium School Kamshet या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी हा कार्यक्रम किंवा हा जो अ, दिवस आहे हा मोठ्या उत्साहात साजरा केलेला आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे प्रोजेक्ट्स मुलांनी साजरे केलेले आहेत आणि त्यांना सपोर्ट करणारे, त्यांना गाईड करणारे त्यांचे जे शिक्षक आहेत ते आपल्यासोबत आहेत, त्याचप्रमाणे प्रिन्सिपल आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत की एकंदरीत हा दिवस कशा पद्धतीने साजरा ते करतायत.
Yeah, being- Today being a science day, so we have decided to keep a science exhibition from first standard to tenth standard. So whatever the children are motivated by the teachers, so they have put them into practical. So that's what we will, we will be seeing in short time.
Okay.
So that's what. And uh, from my point of view, the um, exhibition is well.
How many projects are there?
They are, they are sixty plus.
sixty plus projects are there.
Yes.
And mostly uh, what project they uh, prefer?
Most of them they are made of hydraulics. Then they have got uh, electronic items, all that stuff.
Okay.
पण सायन्स डे निमित्त इथे अ, आम्ही आमच्या शाळेमध्ये सायन्स एक्झिबिशन, सायन्सच नाही फक्त तर आर्ट्स, मग आर्ट्सचं एक्झिबिशन भरवलंय. परत मुलांनी हिस्ट्रीचं सुद्धा घेतलं. हिस्ट्रीमध्ये आपण गड किल्ले, जे छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेले जे गड गड किल्ले आहेत, ते त्यातले आठ गड किल्ले आपण इकडे मुलांनी सादर केलेले आहेत. प्लस त्याच्यानंतर ॲग्रिकल्चर, एन्व्हायरमेंट, एन्व्हायरमेंटबद्दल मुलांनी सांगितलेलं आहे, कसं आता ब- बदल कसा घडतोय, क्लायमेट चेंज कसे होतात ते, तर तो एक पार्ट आहे एन्व्हायरमेंट सेक्शनमध्ये. त्याच्यानंतर आपण होतो डार्क रूममध्ये. डार्क रूममध्ये जेवढे कोणते लाईटचे प्रोजेक्ट्स आहेत तेवढे सगळे डार्क रूममध्ये आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला चंद्रयान थ्री सुद्धा बघायला भेटेल, एक मिनी मॉडेल त्याचं बनवलेलं आहे. त्याच्यानंतर आपण थर्ड सेक्शन आहे आपलं art gallery. Art and craft गॅलरीमध्ये फर्स्ट स्टँडर्ड पासून ते टेन्थ पर्यंत जेवढे जेवढे मुलांनी आर्ट्स केलेत किंवा क्राफ्ट केलेत ते सगळे काही आपण तिकडे त्या सेक्शनमध्ये बघणार आहोत. त्याच्यानंतर नेक्स्ट पार्ट होता आपला हायड्रॉलिकचा. हायड्रॉलिक सेक्शनमध्ये जेवढे काही मशीन्स हायड्रॉलिक पॉवर म्हणजे काय की बाबा वॉटर पॉवरनी जे कोणते मशीन्स रन करतात, जसं की hydraulic lift, hydraulic bridge, hydraulic dump truck, मग अं, नंतर झालं hydraulic crane, okay, hydraulic J C B, हे सगळे दाखवलेत. त्याच्यानंतर पुढचं सेक्शन आपला इलेक्ट्रॉनिक्सचा. इलेक्ट्रॉनिक सेक्शनमध्ये आपण जेवढ्या कोणत्या इलेक्ट्रिक बेल झालं, मग नंतर अर्थक्वेक अलार्म झालं, जे कोणते गोष्टी इलेक्ट्रिक वरती रन होतात त्या सगळ्या आपण तिकडे दाखवल्यात. त्याच्यानंतर नेक्स्ट पार्ट आहे तुमचा, अं, नंतर आपण सायन्स सेक्शनमध्ये घुसलोय. सायन्स सेक्शनमध्ये अं, सगळ्या गोष्टी, त्याच्यामध्ये बायो आलं. पहिलं बायोलॉजीचा पार्ट आहे. बायोलॉजीमध्ये तुम्हाला प्लांटची लाईफ सायकल, ॲनिमल्सची लाईफ सायकल, मग सेल, मग परत मायक्रोस्कोप, ओके, त्याच्यानंतर अजून विविध प्रकारचे प्लांट्सचे पार्ट्स, हे सगळे आपण तिकडे बघणार आहोत. त्याच्यानंतर येतं सायन्सच्या पार्टमध्ये तर सोलार सिस्टम. सोलार सिस्टमचा पार्ट सुद्धा आपण तिकडे ऍड ऍड केलेला आहे. त्याच्यामध्ये इयत्ता तिसरीची मुलं सोलार सिस्टम बद्दल बोलणार आहेत. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट पार्ट घेतलेला आहे तो म्हणजे अं, तिकडचा सेक्शन आहे आपला नेक्स्टचा पूर्ण फर्स्ट स्टँडर्ड, तिकडे मेडिसिनल प्लांट्स, ओके, सेकंड स्टँडर्डनी मेडिसिनल प्लांट्सचं इन्फॉर्मेशन तिकडे दिलेली आहे. ओके, नंतर मग आपण तिकडून बाहेर आल्यानंतर नेक्स्ट पार्ट आहे स्पोर्ट्स. नाईन्थ स्टँडर्डची मुलं, त्यांनी स्पोर्ट्सचे जे ग्राउंड आहेत ते ग्राउंड आपल्याला आखून दिलेले आहेत. तर असा सगळं आपला ओव्हरऑल फक्त एक्झिबिशन, सायन्स डे निमित्त आम्ही एक्झिबिशन असं केलं की फक्त फक्त सायन्स एक्झिबिशन नाही, तर प्रत्येक गोष्टीचं, म्हणजे जे काही मुलं इन प्रॅक् स्कूलमध्ये करतात ते इन प्रॅक्टिस आपल्याला तिकडे दाखवायचं.
वेगवेगळ्या त्यामध्ये ऍडजस्ट
म्हणजे हिस्ट्री आलं, परत जॉग्रफी आलं, जॉग्रफीमध्ये एन्व्हायरमेंट वगैरे आलं, मग सायन्सचे सेक्शन्स आले, हायड्रॉलिक आले, इलेक्ट्रॉनिक्स आले, आर्ट अँड क्राफ्ट, जेवढं काही मुलं ओव्हरऑल वर्षभरात शिकतात ते सगळे प्रोजेक्ट्स आपण इकडे मुलांच्या थ्रू मांडण्याचा प्रयत्न केला. आणि मुलांनी अत्यंत म्हणजे चांगल्या रीतीने त्यांना जे काही वाटतं, त्यांना जे काही प्रोजेक्ट बनवायचं, त्यांना आम्ही त्यांची त्यांचा फ्रीडम दिला की तुम्ही हा प्रोजेक्ट बनवा, तुम्हाला जो पाहिजे तो तुम्ही बनवा. असे सिक्स्टी प्लस प्रोजेक्ट तरी आपल्याकडे आता आहेत.
Available. Okay.
मी आज इथं पालक म्हणून हजर आहे. अवंतिका अनंत जाधव नाव माझं. माझी दोन मुलं या शाळेत शिकतात, इयत्ता आठवी आणि इयत्ता नववीमध्ये, एट बी आणि नाईन एमध्ये. तर अ, माझ्या मुलांनी सुद्धा अ, दोन तीन दिवस अ, मेहनत घेऊन त्यांचं जे प्रोजेक्ट बनवलं, त्यांनी सॅटेलाईट बनवलं, त्यांनी अर्थ बनवली. म्हणजे आजचं हे एक्झिबिशन बघून आहे ना अ, असं वाटलं की जी मुलं नेहमी मस्ती करतात, खेळतात, अभ्यासाबरोबर हे सगळं करतात, ती मुलं स्वतःचं डोकं वापरून काय काय करू शकतात हे आज आपल्याला इथं पाहायला मिळालं.
सायन्स डे बद्दल म्हणजे भरपूर छान मुलांनी एज्युकेशन हे केलेले आहे, म्हणजे प्रो प्रोजेक्ट्स केलेले आहेत. तेव्हा मला खूप सगळे आवडले. मुलांना नवीन नवीन शिकायला भेटतं याच्यातनं आणि त्याच्यामुळे सगळ्या मुलांना कॉंग्रॅच्युलेशन्स.
ओके. ओके. अशा प्रकारे जिजस क्राईस्टमध्ये हा जो सायन्स एक्झिबिशन आहे ते खूप मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरं होत आहे. आजची जी थी ही जी थीम आहे, म्हणजे आज दोन हजार वीस दोन हजार चोवीसची जी थीम आहे ती म्हणजे आधुनिक भारताचा आधुनिक अ, अ, जे आविष्कार आणि विकास करणं ही थीम आहे पूर्ण भारताची. ती थीम या ठिकाणी चांगल्या प्रकारे राबवली दिसते. या ठिकाणी सगळ्या विषयांना त्यांनी हात घातलेला आहे, म्हणजे जिओग्राफी असेल, हिस्ट्री असेल, सायन्स असेल, त्याचप्रमाणे वेगवेगळे मॅथे मॅथमॅटिकल्स काही प्रोजेक्ट्स असतील किंवा अ, जे खेळाचे काही असतील, असे वेगवेगळे प्रोजेक्ट या ठिकाणी शाळेने संपूर्ण हाताळलेले आहेत. त्याचप्रमाणे ज्या शिक्षकांनी या ठिकाणी मदत केली आहे त्यांचंही या पालकांनी या ठिकाणी अ, आभार व्यक्त केले आणि मुलांचंही अभिनंदन केले. प्रिन्सिपलनी सुद्धा हे प्रोजेक्ट सगळे पाहून त्यांनी अप्रिशिएट केलेले आहेत. त्याच्यामुळे हा जो सायन्स डे जो जीसस क्राईस्टमध्ये साजरा होतोय तो पाहण्यासारखा आहे. त्याच्या- त्याच्यामुळे इतर शाळेतलेही जे मुलं आहेत ती मुलं या ठिकाणी येऊन हा हे जे सगळे प्रोजेक्ट पाहण्यासाठी या ठिकाणी येणार आहेत. त्याच्यामुळे येत्या काळामध्ये हेच प्रोजेक्ट वेगवेगळ्या ठिकाणी अ, साजरे होतील आणि आपल्याला ते पाहायला मिळतील असं चित्र या ठिकाणी पाहतो. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल कामशेत.